तरच तुमची कुलदैवत किंवा कुलदेवी तुम्हाला सहाय्य होईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा तुम्हाला या व्हिडिओतून सांगतोय. नाहीतर जगातलं कोणतेही उपाय करा, तुम्हाला कोणतीच प्रचिती येणार नाहीये. तुमचं कुलदैवत कधीही तुमच्या बरोबर चालणार नाहीये, तुमची कुलदेवी कधीही तुमच्या बरोबर चालणार नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुलदैवत बंधनात असेल तर सोडवा फक्त एक मिनिटामध्ये. अनेक लोकांचा प्रश्न असतो, अनेक लोक सांगतात की दादा आमचं कुलदैवत बांधून ठेवलेलं आहे, आमची कुलदेवी बांधून ठेवलेली आहे किंवा आमची लक्ष्मी बंधन केलेली आहे, तर दादा याच्यावर एखादा व्हिडिओ बनवा, कारण आमच्या घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, कष्ट आहे, आजारपण आहे आणि आमच्या घरामध्ये कोणत्याच प्रकारचं मंगल कार्य होत नाहीये. तर दादा आम्हाला नक्की तुम्ही यातून मार्गदर्शन करा आणि निश्चित जो योग्य मार्ग असेल तो आम्हाला नक्कीच तुम्ही तुमच्या व्हिडिओतून सांगा. अशा बऱ्याचशा कमेंट आल्या आणि खूप दिवसापासून विचार करत होतो की कुलदैवत असेल, कुलदेवी असेल किंवा लक्ष्मी बंधन असेल याच्यावर आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण अनेक लोकांना टॉपिकच समजत नाहीये. अनेक लोक नको ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात आणि त्याच्यातून काय होतं की त्या लोकांना फायदा होत नाहीये. तर आता लक्ष्मी बंधन किंवा कुलदैवत असेल किंवा कुलदेवी बंधन असेल हे कशा प्रकारचं असतं किंवा याला कोण बंधनात अडकवू शकतो किंवा या बंधनातून आपण कसं सोडवायचं ही सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो. जर अजूनही कुणी नवीन आपल्या चॅनलला असेल तर निश्चितच सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांचे जर तुम्ही भक्त असला तर निश्चितच प्रेमाने श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. आता मी तुम्हाला सांगेन, लक्ष्मी बंधन असेल किंवा कुलदैवत असेल किंवा कुलदेवी असेल, आता ह्या दैवी शक्ती आहेत आणि या दैवी शक्तींना बांधण्याची ताकद कुणाच्यातही नाहीये, यांना बांधण्याची ताकद कुणाच्यातही नाहीये. कारण कुलदैवत हे सर्व भगवान शंकरांचे अवतार आहेत आणि कुलदेवी सगळ्या पार्वती मातेच्या अवतार आहेत. आता रुद्र आणि शक्ती यांचे असणारे अवतार हेही अपाट शक्तीने भरलेले असतात आणि तुमचं दैवत असेल यांना बांधण्याची ताकद या जगामध्ये कुणाचीही नाहीये. फक्त ही अफवा पसरवली जाते की तुमची लक्ष्मी बांधलेली आहे, कुलदैवत बांधलेलं आहे, कुलदेवी बांधलेली आहे. पण मी तुम्हाला खरं सांगू का, या चूक तुमच्याच लोकांची आहे. कारण तुम्हाला अपूर्ण ज्ञान भेटतं आणि अपूर्ण ज्ञान भेटल्यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटत नाहीये. आता दुःख आहे, दारिद्र्य आहे, कष्ट आहे, करणी, भानामती, प्रेत बाधा या गोष्टी, निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या घरामध्ये आहेत आणि याच्यामुळे तुमच्या घरामध्ये दैवी शक्ती चालत नाहीये. आता का चालत नाहीये तर मी तुम्हाला सांगतो, याची कारणे तुमच्याकडेच आहेत. तुम्ही अंतःकरणापासून तुमच्या अंतःकरणाला विचारा म्हणजे उत्तर सापडेल. मी तुम्हाला अनेक वेळा अनेक व्हिडिओतून सांगितलेलं आहे, जसं खाल तसं तुम्ही बनाल, जसे विचार कराल तशी तुमची बुद्धी चालेल, जसं वागाल तसा तुम्हाला पुढच्याकडून सन्मान भेटेल. मी नेहमीच माझ्या व्हिडिओतून मोटिवेशन देत असतो. तर आता मला तुम्हाला सांगायचंय की तुमचं कुलदैवत लक्ष्मी बंधन किंवा कुलदेवी बंधन याच्यावर तुम्हाला काय उपाय केला पाहिजे जेणेकरून तुमच्या घरामध्ये दुःख असेल, दारिद्र्य असेल किंवा अशांती असेल घरातून बाहेर निघून जाईल. तर सोपं आहे. पहिल्यांदा म्हणजे मी प्रत्येक साधकाला किंवा साध्वी असेल त्यांना सांगेन किंवा प्रत्येक जणांना मी सांगेन की तुम्ही तुमच्या आहारामध्ये चेंजेस करा. आहारामध्ये का चेंजेस करा? आता अनेक लोकांना समजत नाहीये अध्यात्मामध्ये कसं पुढे गेलं पाहिजे. मी नेहमीच तुम्हाला नामाचा महिमा माझ्या व्हिडिओतून सांगत असतो. नाम साधनेचं महत्व मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगत असतो. त्याचाच एक भाग कुलदैवत किंवा लक्ष्मी बंधन आहे. तर मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही तुमच्या घरामध्ये मद्यपान असेल म्हणजे दारू पिणं असेल किंवा मांसाहार असेल या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये करता. आता मी तुम्हाला सांगतो, आपली जी भारतीय संस्कृती आहे ती जीवस्य जीवनम या वाक्यावर आधारित आहे. आपल्या संस्कृतीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवहत्या आपण करत नाहीये. पण आपण नालायक व्यक्ती आहोत, आपण नालायक प्राणी आहोत जे इतर प्राण्यांचे मांस अक्षरशः चवीनं खातो आणि म्हणतो की प्रोटीन मिळतंय, व्हिटॅमिन मिळतंय, कॅल्शियम मिळतंय, आयर्न मिळतंय, रक्त वाढतंय, आजार बरे होतात, म्हणून आपण ते नॉनव्हेज आपण सेवन करत असतो. पण मी तुम्हाला सांगू का, आता ज्या अशुद्ध अशा गोष्टी आहेत त्या गोष्टी सेवनामुळे आपल्या घरातली जी पवित्र ऊर्जा असेल ती पवित्र ऊर्जा नाश पावत असते. आता मी तुम्हाला सांगतो, एखादा चांगला व्यक्ती असतो आणि त्याचा व्यक्-, त्याचा मित्र एखाद्या बारमध्ये बसलेला आहे आणि हा समाजातला प्रतिष्ठित व्यक्ती आहे. आता ह्याने कॉल लावला, का रे बाबा तू कुठं आहेस? तर तो म्हणला मी इथे तर अमक्या अमक्या बारमध्ये बसलोय, ये मला भेटायला. तर तुम्ही सांगा, तो प्रतिष्ठित व्यक्ती त्या बारमध्ये जाईल का? त्याला त्याची इज्जत प्यारी आहे, त्याला त्याचं नाव प्यारा आहे, म्हणून तो व्यक्ती कधीही त्या व्यक्तीला भेटायला जाणार नाहीये. तसंच भगवंताचा आहे. मी उदाहरण सांगतोय तुम्हाला, भगवंत ही जिथं अशुद्धी आहे, अपवित्रता आहे, त्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाहीये. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. तर आता तुम्ही तुमच्या घरामध्ये पहिल्यांदा सुधारणा करा, तुम्ही सात्विक राहा, सात्विक अन्न ग्रहण करा, कुणाही विषयी वाईट भावना मनामध्ये ठेवू नका, कुणाविषयी वाईट बोलू नका, चिंतू नका, शिव्या श्राप कुणाला देऊ नका. मग बघा दैवीय शक्ती तुमच्यासाठी कशी कार्य करते. आता तुम्ही नॉनव्हेज आणि दारू या गोष्टी बंद केल्या तरच तुमची कुलदैवत किंवा कुलदेवी तुम्हाला सहाय्य होईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा तुम्हाला या व्हिडिओतून सांगतोय. नाहीतर जगातलं कोणतेही उपाय करा, तुम्हाला कोणतीच प्रचिती येणार नाहीये. तुमचं कुलदैवत कधीही तुमच्या बरोबर चालणार नाहीये, तुमची कुलदेवी कधीही तुमच्या बरोबर चालणार नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की आजपासूनच तुम्ही तुमच्या घरामधलं जे दारूचं सेवन असेल किंवा नॉनव्हेज असेल पूर्णपणे बंद करा आणि अध्यात्मामध्ये स्वतःला झोकून द्या. बघा दैवीय शक्ती तुमच्या मदतीसाठी कशा उभी राहतील. तुमच्या घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, कष्ट आहे, यातना आहेत, तुमचे भोग आहेत, प्रारब्ध खराब आहे, वेळ खराब आहे, कर्ज वाढलेलं आहे, संकटे येतात, सर्व प्रकारचे जे बाधा तुमच्या चिकटलेल्या आहेत, ज्या वाईट नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरात आहेत किंवा तुमच्या घरामध्ये आहेत, त्या अगदी ईश्वरीय शक्तींनी अगदी समाप्त व्हायला सुरुवात होईल. पहिल्या पहिल्यांदा तुम्ही भगवंताची भक्ती चालू केली, कुलदैवताची, लक्ष्मीची भक्ती घरामध्ये चालू केली तर पहिल्यांदा तुम्हाला खूप असा अफाट असा त्रास व्हायला लागेल. कारण नकारात्मक एनर्जी जर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिला अक्षरशः मार बसतो. कारण कोणत्याही देवी देवतांची आपण सेवा करतोय तर नक्कीच त्या असुरी असणाऱ्या शक्त्यांना किंवा जे निगेटिव्ह असणाऱ्या एनर्जीला जर मार बसायला लागला तर ते निश्चितच तुम्हाला त्रास देणार आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, जरी त्रास झाला तर कंटिन्यू एक एक पाऊल आपण पुढे टाकला पाहिजे. दत्त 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 आपण बोललं पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा आपण जाप केला पाहिजे. जर आपल्याला मनी पाहिजे तर माता लक्ष्मीची आपण भक्ती केली पाहिजे. जर आपल्याला परमशांती पाहिजे तर भगवान विष्णूंची आपण भक्ती केली पाहिजे. जर आपल्याला शत्रूपासून रक्षण करून घ्यायचंय तर आपण मारुतीरायाची किंवा भगवान शंकरांची भक्ती केली पाहिजे. जर आपल्याला घरामध्ये वाटते की रोगराई नाही आली पाहिजे किंवा तांत्रिक बाधा कोणाच्याही चालल्या नाहीत पाहिजे तर आपण दत्त आईची किंवा पार्वती मातेची, काली मातेची आराधना आपण आपल्या घरामध्ये केली पाहिजे. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये फॉलो करताय तर निश्चितच मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला आठ दिवसामध्ये घरामध्ये फरक दिसायला सुरुवात होईल. नाही फरक पडला तर बोला, कारण दादा सांगतो ते सत्य सांगतो. तुम्हाला जी माहिती सांगेन ती खरी माहिती सांगेन. कारण याच्यातून तुम्ही काय मला दहा रुपये देणार नाहीये किंवा मी तुमच्या कधी उपयोगी पडणार नाहीये, कारण सगळ्याची परिस्थिती तशीच आहे. पण आपल्याला सगळ्यांना खऱ्या मार्गातून पुढे जायचंय. भगवंताची ताकद आपल्या मागे आपल्याला उभी करायची. जर जगाचा बाप आपल्या आजूबाजूला उभा असला तर निश्चितच तुम्हाला सांगतो की सर्व देवी देवता आपल्याला सहाय्य होतात. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दत्त सेवा कशी करावी हा माझा व्हिडिओ पाहून जर सेवा चालू केली त्या व्हिडिओतली, तर मी तुम्हाला सांगतो तुमचं कुलदैवत असो, कुलदेवी असो किंवा लक्ष्मी बंधन असो, अगदी सुटून जाईल. कारण ज्यांच्यापासून बाकीच्या शक्त्या निर्माण झालेल्या आहेत त्या शक्त्या सगळ्या दत्त महाराजांना विचारल्याशिवाय कोणतंही कार्य करत नाहीये. दत्तगुरु हे ब्रह्मा विष्णू महेश आहेत आणि यांचाच आदेश बाकीच्या शक्त्या मानतात. म्हणून जर तुम्ही या ब्रह्मा विष्णू महेश यांच्या एकत्रित स्वरूपाची घरामध्ये भक्ती केली तर अन्य देवी देवतांची भक्ती करण्याची गरज नाहीये, कारण बाकीच्या देवी देवता अगदी तुमच्यावर प्रसन्न राहतात, कारण जगाच्या बापाचे तुम्ही पाय पकडलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असला तर निश्चितच लाईक करा, कमेंट टाका, अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.